नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये बघूया आमच्या वेस्ट डिकम्पोझर या प्रॉडक्टबद्दल. बऱ्याच शेतकऱ्यांची अशी मागणी होती की आम्हाला वेस्ट डिकम्पोझर जे आहे ते जास्त कॉन्सन्ट्रेटेड स्वरूपात आणि त्याच पद्धतीने पावडर स्वरूपात आम्हाला मिळेल का? तर आपला ऑलरेडी वेस्ट डिकम्पोझर लिक्विडमध्ये आहे, पण आम्ही वेस्ट डिकम्पोजरला आता पावडर स्वरूपात सुद्धा आणलेला आहे, जेणेकरून तुम्ही ह्याचा काय करू शकता, खूप पुरेपूर फायदा ह्याचा करून घेऊ शकता थोडक्यामध्ये. आता आपलं हे जे वेस्ट डिकम्पोझर प्रॉडक्ट आहे तर प्रामुख्याने ह्याच्यामध्ये काय आहे बघा, तर थोडक्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर म्हणजे जे काही आपण पालापाचोळा असेल, तुमचा ऊसाचा पालापाचोळा असेल, शेणखत असेल किंवा बरेच लोक मळी टाकत असतील, तर अशा प्रकारची जी काही तुम्ही एक पालापाचोळ्यासारखी जी काही गोष्टी टाकत असता तुमच्या पिकाला, जेणेकरून तुमच्या पिकाचं ऑर्गॅनिक कर्ब असेल किंवा ऑर्गॅनिक मॅटर तुमच्या पिकाला मिळावा ह्यासाठी तुम्ही जे वापरत असता, त्याचं विघटन करण्यासाठी आपण हा प्रॉडक्ट वापरू शकता. आता हा प्रॉडक्ट वापरणं का गरजेचं आहे थोडक्यामध्ये बघा, याच्यामध्ये असे पाच प्रकारचे बॅक्टेरिया आहेत की जे आपलं जे पालापाचोळा असेल ते कुजवण्यासाठी तुम्हाला थोडक्यात मदत करतात. आता हे वापरल्यानं काय होणार आहे थोडक्यात की तुमच्या पिकामध्ये जे काही पालापाचोळा नुसता पडून राहतो तो पालापाचोळा लवकर कुजण्यास मदत होणार आहे. अंदाजे जर एक अंदाज सांगायला गेलं तर चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी बऱ्यापैकी तुम्ही त्याला तुमच्या पालापाचोळ्याचे जे विघटन आहे ते तुम्ही ह्या प्रॉडक्टनं करू शकता. आता हा प्रॉडक्ट का वापरावा त्याचं कारण आहे बघा की बऱ्याच वेळा काय होते, आपण शेणखत असेल किंवा पालापाचोळा असेल तर आपण अशाच पद्धतीने टाकून देतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी ऊसामधला पालापाचोळा तो सरीमध्ये भरला असेल आणि ते त्याचं विघटन करत नाही, ते तसंच पडून राहतो आणि तुमच्या पिकाला ते त्रासदायक असतो थोडंसं, म्हणजे त्याच्यापासून काय पाणी देणं, त्याच्यानंतर त्याच्यापासून लवकर काय उपयोग होत नाही. बरेच पाच सहा महिने गेल्यानंतर मग तो कुजायला चालू होतो, मग तेवढ्या वेळानंतर कुजल्यानंतर त्याच्यामधलं आपल्या पिकाला विशेष काही भेटत नाही आहे. तर त्याच्यासाठी लक्षात घ्या, पालापाचोळा जेवढा लवकर तुम्हाला कुजवता येईल तेवढा त्याचा फायदा होऊ शकतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं, आपण जो पालापाचोळा असतो, आपला जो पालापाचोळा असतो तर त्या पालापाचोळ्यामुळे पण आणखी बुरशी वगैरे वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे आपलं प्रोडक्ट वापरल्यानंतर काय होतं की आपल्या प्रोडक्टमध्ये थोडक्यात जैविक बुरशीनाशक सुद्धा याच्यामध्ये असतं की जे ऑटोमॅटिकली जैविक बुरशीनाशक आहे आणि वेस्ट डिकम्पोजर सुद्धा आहे थोडक्यामध्ये. तर अशा प्रकारचा प्रोडक्ट असल्यामुळं तुमच्या पिकामध्ये त्या भुश्यामुळं किंवा पालापाचोळ्यामुळे जी येणारी बुरशी आहे ती रोखण्यास मदत होते. शेणखतामधली जी अनिष्ट की आपल्याला बाबा पिकाला नको आहे अशी जर बुरशी असेल एखादी तर ती विरघळण्यास काय होते म्हणजे थोडक्यात कुजण्यास मदत होते आणि त्यांचा तसा तुमच्या पिकाला चांगला उपयोग होऊ शकतो. आता हे प्रॉडक्ट कुठे कुठे वापरू शकता तुम्ही थोडक्यामध्ये, सगळ्या प्रकारच्या शेणखत असेल, पालापाचोळा असेल किंवा मळी बऱ्याच लोकांनी टाकले असेल त्याच्यासाठी तुम्ही हा खूप चांगल्या पद्धतीनं वापरू शकता. एका पॅकेटमध्ये जवळपास दोनशे ते तीनशे लिटर तुम्ही पाणी तयार करू शकता, ते पाटपाण्याने सोडू शकता किंवा पाटपाण्याने पण सोडा आणि त्याच्यानंतर तुम्ही फवारणीसाठी सुद्धा फवारणीसाठी सुद्धा हे वापरू शकता. आता हे जे डिकम्पोजर आहे हे वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता, दोनशे लिटर मध्ये काय करू शकता, एक किलो गूळ किंवा एक ते दोन किलो गूळ टाका चालते आणि त्याच्यानंतर पाचशे सातशे ग्रॅम बेसन पीठ टाका आणि त्याच्यामध्ये हे जे आपलं प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये एक दोन चार दिवस तुम्ही त्याला मिक्स करून तसंच विघटन म्हणजे काउंट वाढण्यासाठी, बॅक्टेरियल काउंट वाढण्यासाठी ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही एक चार ते पाच दिवसानंतर तुम्ही ह्याचा उपयोग आपल्या शेतामध्ये करा. तर अशा पद्धतीने तुम्ही हा प्रोडक्ट आपला वापरू शकता.